नमस्कार मित्रांनो, Fhirasta चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या मागील व्हिडिओला म्हणजे महाराष्ट्रातील 5 ऑफबीट डेस्टिनेशन्स याच्या पार्ट 1ला तुम्ही दिलेल्या रिस्पॉन्सबद्दल तुमचे खूप खूप आभार. आता मी घेऊन आलो आहे पार्ट 2, ज्यामध्ये आपण 3 ऑफबीट पर्यटन स्थळं कव्हर करणार आहोत. ती आहेत Malshej Ghat, Bhandardara आणि Jawhar. तर आपण सुरुवात करूया Malshej Ghat ह्यापासून. Malshej Ghat हे ठिकाण ऐकलं नसेल असं मुंबई आणि पुणे परिसरातील एकही व्यक्ती नसेल. पावसाळ्यात सगळ्यांचं आवडतं वन डे ट्रिपचं लोकेशन म्हणजे Malshej Ghat. मुंबई पुणे परिसरातील लोक आपल्या प्रायव्हेट गाडीने किंवा ट्रेनने इथे जाऊ शकतात, परंतु जे बाहेरून येतील त्यांच्यासाठी जवळचं एअरपोर्ट आहे मुंबई एअरपोर्ट किंवा पुणे एअरपोर्ट आणि कल्याण स्टेशन आहे 87 किलोमीटर अंतरावर. ठाणे जिल्ह्यातील कल्याण आणि अहमदनगर रस्त्यावर वसलेलं Malshej Ghat हा एक माउंटन पास आहे आणि अतिशय सुंदर असं लोकेशन आहे, ज्याचा मनमुराद आनंद तुम्ही पावसाळ्यात घेऊ शकता. चांगले चांगले ट्रेकिंग ट्रेल्स, मस्त असे डोंगर आणि सुंदर असे धबधबे आणि अनेक असे तलाव ह्यांनी नटलेलं माळशेज म्हणजे एक पर्वणीच आहे. आता आपण बघूया माळशेज घाटमध्ये आपण काय काय व्हिजिट करू शकतो. सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे Malshej Ghat हाच एक आहे. पावसाळ्यात माळशेज फॉल्स पाहणं म्हणजे खूप आनंदाचा असा विषय आहे. त्याचप्रमाणे ट्रेकर्स जे आहेत त्यांचा आवडता ट्रेक म्हणजे हरिश्चंद्रगड फोर्ट. कठीण परंतु अतिशय सुंदर असा ट्रेक आहे. पिंपळगाव जोगा डॅम आहे, ते आपण व्हिजिट करू शकतो. कोकण कड्यावर व्हिजिट करू शकतो. आजोबा हिल फोर्ट आहे, तिथे व्हिजिट करू शकतो. सिंदुळा फोर्टवर व्हिजिट करू शकतो. परंतु सगळ्यात फेमस आणि मोस्ट कॉमन ट्रेक म्हणजे हरिश्चंद्रगड. आपल्याला दुसरं एक ऑप्शन आहे, ते म्हणजे शिवनेरी किल्ल्याच्या 400 पायऱ्या चढणं, जिथे आपल्या महाराजांचा जन्म झालेला. नक्की व्हिजिट करा. राहण्यासाठी फारशी ऑप्शन नसली तरी पण फ्लेमिंगो हिल रिसॉर्ट जे आहे, जे MTDC चालवतं, ते एक चांगलं ऑप्शन आहे आणि आसपास तुम्हाला बंगले, प्रायव्हेट रिसॉर्ट्स आणि काही अकॉमोडेशन्स मिळू शकतील. बेस्ट टाईम टू व्हिजिट म्हणजे जुलै ते मार्चपर्यंत. पावसाळ्यात ट्रेकिंग करताना सांभाळून करा, शक्यतो टाळा. अदरवाईज जुलैपासून मार्चपर्यंत माळशेज घाटची वन डे किंवा ओव्हरनाईट पिकनिक म्हणजे आनंद. आता आपण वळूया आपल्या चौथ्या डेस्टिनेशनकडे, ते आहे Jawhar. पालघर जिल्ह्यात वसलेला Jawhar हे मुंबई पुण्याबाहेर फारशा लोकांना माहिती असेल असं मला वाटत नाही, परंतु एकेकाळचं आदिवासी राजा असलेलं राजघराणं म्हणजे Jawhar. नाशिकपासून साधारण 78 किलोमीटरवर आणि मुंबईपासून 146 किलोमीटर Jawhar वसलेलं आहे. ऑक्टोबर आणि फेब्रुवारीमध्ये आपण इथे व्हिजिट करू शकतो. अतिशय आल्हाददायक वातावरण असतं, परंतु मार्च ते मेमध्ये टाळा, कारण भयानक उकाडा असतो. काही लोक जव्हारला प्रेमाने महाबळेश्वर ऑफ पालघर डिस्ट्रिक्ट असंही म्हणतात. 1343 साली राजा जयाबा मुकणे ह्यांनी Jawhar राजघराण्याची स्थापना केली. महाराज जेव्हा सुरतच्या मोहिमेवर गेले तेव्हा ते जव्हारला थांबलेले असं म्हटलं जातं आणि त्यांनी जिथे व्हिजिट केलेलं ती जागाही अतिशय पाहण्यासारखी आहे, प्रत्येक मराठी माणसाने पाहावी अशी. ब्रिटिशांच्या काळात Jawhar हे बॉम्बे प्रेसिडेन्सीचा भाग होतं आणि त्यांना 9 तोफांची सलामी दिली जायची. पाहण्यासारखी ठिकाणं म्हणाल तर जव्हारमध्ये अशी भरपूर ठिकाणं आहेत, ती तुम्ही पाहू शकता. Jai Vilas palace, Shirpamal, Khadkhad dam, sunset point, Hanuman point, Bhupatgad fort, Hirapada waterfall, Dabhosa waterfall, अनेक गोष्टी तुम्ही थकून जाल. माझं रेकमेंडेशन असं असेल की राहण्यासाठी चांगली जागा शोधा, जव्हारला एक नाईट राहा आणि आजूबाजूच्या जागा नक्की एक्सप्लोअर करा. जसं मी म्हटलं तशी राहण्यासाठी लिमिटेड ऑप्शन आहेत. हॉटेल साई महल आहे, शांती सरोवर रिसॉर्ट आहे, काही होमस्टेज, विलास तुम्हाला नक्की मिळतील, कारण जव्हारला बऱ्याच जणांनी आपले छोटे छोटे बंगले बांधून ते भाड्यावर द्यायचा व्यवसाय सुरू केलेला आहे. परंतु तुम्हाला राहायची इच्छा नसेल तर तुम्ही मुंबई, नाशिक इथून कधीही वन डे पिकनिकसाठी जव्हारला नक्की जाऊ शकता. महाराष्ट्रातलं अतिशय ऑफबीट, फारसं प्रसिद्ध नसलेलं पण मस्ट गो असं डेस्टिनेशन म्हणजे Jawhar. आणि हो, जाताना वारली पेंटिंग्स, तिथली सोविनियर्स मिळाली तर न्यायला विसरू नका. आपलं ऑफबीट डेस्टिनेशन नंबर 5 म्हणजे Bhandardara. नाशिकपासून साधारण 70 किलोमीटरवर, शिर्डीपासून 104 किलोमीटरवर आणि पुण्यापासून 157 किलोमीटरवर असलेलं Bhandardara एक छोटंसं हिल स्टेशन आहे आणि तिथे तुम्हाला चांगले चांगले ऑप्शन्स राहण्यासाठी मिळू शकतात. जसा Malshej Ghat तसंच हेही धबधबे, सुंदर डोंगर, पूर्णपणे ग्रीनरी, सुंदर हवा आणि आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य यांनी नटलेलं आहे. आणि तुम्हाला खूपसे असे साईट सीइंगचे पॉईंट इथे मिळतील. छोटे छोटे ट्रेक्स, हाईक्स, ज्यांना ॲडव्हेंचर आवडतं त्यांच्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा आहे. आणि खूप असा छोटासा पण छान ट्रेक आहे तो म्हणजे रतनगड किल्ल्याचा. आणि ह्या किल्ल्यावरून अतिशय सुंदर व्ह्यू आपल्याला मिळतो आणि असं म्हणतात की हा किल्ला महाराजांचा अतिशय आवडता असा किल्ला होता. आता पाहूया आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी इथून व्हिजिट करू शकतो. आर्थर लेक आणि विल्सन डॅम, रंधा धबधबा, अम्ब्रेला फॉल्स, अमृतेश्वर टेम्पल, कळसुबाई शिखर, रतनगड किल्ला, सांधन व्हॅली, इतकी ठिकाणं तुम्हाला इथून पाहायला मिळतील की तुम्ही थकून जाल पूर्णपणे, परंतु एन्जॉयही कराल. मुंबईपासून जवळ आहे साधारण 175 किलोमीटर. तुम्हाला एअरपोर्ट हवा असेल तर नाशिकचा एअरपोर्ट किंवा मुंबईचा एअरपोर्ट किंवा पुण्याचा एअरपोर्ट कोणतेही तुम्ही ॲक्सेस करू शकता. रेल्वे म्हणजे इगतपुरी रेल्वे स्टेशन तुम्हाला जवळ पडेल. त्याचप्रमाणे कसारापर्यंत लोकल येते, तिथून तुम्ही टॅक्सी घेऊन किंवा प्रायव्हेट व्हेकल्स घेऊन जाऊ शकता.
इथं रिसॉर्ट फेमस आहेत. इथे चांगली चांगली ऑप्शन्स Bhandardara जो लेक आहे किंवा डॅम आहे त्याच्या आजूबाजूला तुम्हाला मिळतील. MTDCचं हॉलिडे रिसॉर्ट आहे, आनंदवन रिसॉर्ट आहे, यस रिसॉर्ट्स आहे. अशी पॉप्युलर अकॉमोडेशन तुम्हाला राहण्यासाठी मिळतील. आणि बेस्ट टाईम आहे जो Bhandardara ला व्हिजिट करण्याचा तो म्हणजे सप्टेंबर ते फेब्रुवारीपर्यंत, जेव्हा वातावरण तिथलं जे असतं किंवा आल्हाददायक असं वातावरण असतं. मे महिन्यात, एप्रिल महिन्यात, साधारण मार्च महिन्यातही इथे जायचं अवॉइड करा, कारण अतिशय गरमी असते आणि वेदर एकदम ड्राय असतं. तर मित्रांनो, हे होते आमचे आणखी 3 ऑफबीट डेस्टिनेशन. आधीचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ मिळून 5 ऑफबीट डेस्टिनेशन होतात, आपल्या महाराष्ट्रात आहेत. तुम्ही मस्ट व्हिजिट करा अशी आहे. तुम्ही कुठेही असा, महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागात असा, ह्या डेस्टिनेशनला नक्की व्हिजिट करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, thank you.